नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी मांजरीवाडी आज नादावली. तुझे नाव ओटी तुझे रूप ध्यानी जीवाला तुझी आस का लागली. जरी बाप साऱ्या जगाचा परी तू आम्हा लेकरांची विठू माऊली. मांजरीवाडी येथे अश्वाचे गोल व उभे रिंगण उत्साहात पार पडले. मांजरीवाडी येथे दरवर्षीप्रमाणे संत नामदेव महाराज व सावता महाराज समाधी सोहळा व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा विविध कार्यक्रमांनी साजरा करण्यात आला. शुक्रवार दिनांक दोन ते शनिवार दिनांक तीन अखेर विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. दिनांक तीन रोजी कार्यक्रमाची सुरुवात श्रीमंत सरदार उर्जित सिंह राजे शितोळे सरकार यांच्या हस्ते वीणा पूजनाने तर अण्णासाहेब लांडगे यांच्या हस्ते गाथा पूजनाने करण्यात आले. दैनंदिन कार्यक्रमात पहाटे चार वाजता काकड आरती, सकाळी आठ वाजता ज्ञानेश्वरी पारायण, सायंकाळी चार वाजता हरिपाठ, सायंकाळी साडेपाच वाजता प्रवचन व रात्री सात वाजता कीर्तन असे कार्यक्रम पार पडले. शुक्रवार दिनांक दोन रोजी हबप विजय महाराज नलवडे तामगाव यांचे प्रवचन, सकाळी दहा वाजता अभय महाराज पाटील चंदूर यांचे कीर्तन, सायंकाळी जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांचे वंशज श्री गुरु चैतन्य महाराज देहूकर यांचे कीर्तन झाले. शनिवार दिनांक तीन रोजी सकाळी नऊ वाजता हबप चंद्रकांत महाराज पाटील देवाची आळंदी यांचे काल्याचे कीर्तन पार पडले. संत नामदेव महाराज व सावता संत सावता महाराज समाधी उत्सव यांच्या वतीने भजनाच्या गजरात पालखी व माऊलीच्या अश्वासह नगर प्रदक्षिणा काढण्यात आली. असंख्य महिला मंगल कलशासह उपस्थित होत्या. यावेळी आमदार प्रकाश हुकेरी व माजी आमदार श्रीमंत पाटील यांची उपस्थिती लाभली. त्यांचे मांजरीवाडी ग्रामस्थांकडून स्वागत करण्यात आले. त्यांच्या हस्ते अश्वांचे पूजन करून रिंगण सोहळ्यास चालना देण्यात आली. यावेळी विधान परिषद सदस्य प्रकाश हुकेरी बोलताना म्हणाले, वैष्णवांचा मेळा म्हणजे सर्व धर्म समभाव देणारा संदेश आहे. आज मांजरीवाडी येथे या रिंगण सोहळ्यात देखील प्रति पंढरपूर असे स्वरूप आले असून या सोहळ्यामधून एकात्मता दिसून येते असे ते म्हणाले. तर माजी मंत्री कागवाडचे माजी आमदार श्रीमंत तात्या पाटील बोलताना म्हणाले, वैष्णवाची परंपरागत चालत आलेले विठ्ठलाची भक्ती, त्याचे नामस्मरणात त्यांचे सुखदुःख सर्व काही विठ्ठलाच्या स्वाधीन केलेले विठ्ठल भक्त असता भक्तांच्या जीवनात त्याची खूप मोठी महिमा रचलेली आहे. विठ्ठल म्हणजे विश्वास, त्याच्या भक्तीचे आणि प्रेमाचे स्मरण आचरणात जीवनात आचरण जीवनात केल्याने आपल्या मनातली नकारात्मकता दूर होते आणि मंगलमय वातावरण आज मांजरीवाडीत दिसत असल्याचे सांगितले. यावेळी माऊली माऊलीच्या गजरात अश्वाचे क्रीडांगणात भव्य गोल रिंगण पार पडले. रिंगण झाल्यानंतर दहीहंडीचा भव्य कार्यक्रम पार पडला. दुपारी एक वाजल्यापासून उपस्थित भाविकांसाठी महाप्रसादाचा कार्यक्रम पार पडला.
जय हनुमान सार्वजनिक युवक मंडळ, माऊली भजनी मंडळ व मांजरी व मांजरीवाडी ग्रामस्थांच्या वतीने याचे व्यवस्थापन केले होते. एस बी न्यूजसाठी इंगळीहून राजू कोळी.
ಇವತ್ತು ಈ ಮಾಂಜರಿವಾಡಿ ಗ್ರಾಮದಲ್ಲಿ ನಾಮದೇವ್ ಮಹಾರಾಜ್ ಅವರು ಸಂತ ಶ್ರೇಷ್ಠ ನಾಮದೇವ್ ಮಹಾರಾಜ್ ಅಂತೀವಿ, ಅವ್ರ ಪುಣ್ಯತಿಥಿ ನಿಮಿತ್ತವಾಗಿ ಇಲ್ಲಿ ಒಂದು ಸಪ್ತಾಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಹಮ್ಮಿಕೊಂಡಿದ್ದರು. ಇವತ್ತು ಆ ರಿಂಗನ್ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಇಲ್ಲಿ ಅದ. ಈ ರಿಂಗನ್ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಇದೇ ನಮಗೆ ಇವರು ಹೇಳಿದ್ರು ಇಲ್ಲಿ ಪ್ರಮುಖರು, ಅಲ್ಲಿ ಆಷಾಢ ಕಾರ್ತಿಕದಲ್ಲಿ ಪಂಢರಪುರದಲ್ಲಿ ಏನು ಒಂದು ರಿಂಗನ್ ಮಾಡ್ತಾರೆ, ಅವ ಎಲ್ಲ ಈ ಕುದುರೆಗಳಿಗೆ ಇಲ್ಲಿ ಕೂಡ ತಂದರು. ಅಂದ್ರೆ ಇಲ್ಲೆಲ್ಲ ಭಕ್ತಿ ಪರಂಪರಾ ಇದ್ದದ್ದು ಇದು ಊರು. ಮತ್ತು ಈ ಭಕ್ತಿ ಬೆಳೆಸೋದ್ರಿಂದ ಸಮಾಜದಲ್ಲಿ ಯಾವುದೂ ಭೇದ ಭಾವ ಇಲ್ಲದ ಈ ಭಗವದ್ ಭಕ್ತಿ ಅಂದ್ರೆ ಜಾತಿ ಧರ್ಮ ಎಲ್ಲ ಬಿಟ್ಟು ನಾವು ಎಲ್ಲರೂ ಒಂದೇ ತಿಳ್ಕೊಂಡು ಮುಂದೆ ಹೋಗೋದು ಇದು ಭಕ್ತಿ ಸಂಪ್ರದಾಯ. ಅಂದ್ರೆ ಇದು ನಮ್ಮ ಭಗವದ್ ಭಕ್ತಿ. ಆ ರೀತಿಲಿ ಇವ್ರು ನಡೆದಾರು ಮತ್ತು ಅತಿ ಚಂದವಾಗಿ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಹಮ್ಮಿಕೊಂಡರು. ಮತ್ತು ಇವರಲ್ಲಿ ಅದು ಭಕ್ತಿ ಬೆಳೀಲಿ, ಎಲ್ಲ ಜನರ ಎಲ್ಲಿ ಅಗದಿ ಕೂಡಿಕೊಂಡು ಅಗದಿ ಸಮಾಧಾನಲೆ ಆನಂದದಲ್ಲಿ ಇರಲಿ, ಅವ್ರಿಗೆ ದೇವರಿಗೆ ಬೇಡಿ ನಂದು ಎರಡು ಮಾತು ಮುಗಿಸ್ತೀನಿ.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.